बाजार समितीच्या निवडणुकीत अर्ज माघारी घेण्याच्या शेवटच्या दिवशी 18 जागांसाठी 70 उमेदवारांनी आपले अर्ज कायम ठेवले. यामुळे सत्ताधारी विरोधात राज्याचे सत्ताधारी अशी लढत पाहायला मिळणार आहे.
सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी 391 उमेदवारांनी नामनिर्देशन अर्ज जिल्हा उपनिबंधक किरण गायकवाड यांच्याकडे सादर केले होते. सादर केलेल्या 391 अर्जांपैकी 321 उमेदवारांनी आपले अर्ज माघारी घेतल्यानं आता 18 जागांसाठी एकूण 70 उमेदवार रिंगणात राहणार आहेत. दरम्यान उमेदवारी अर्ज माघारी घेण्यासाठी नेत्यांसह अन्य कार्यकर्त्यांचीही धावपळ निवडणूक कार्यालयात पाहायला मिळाली. उमेदवारी अर्ज दाखल केलेल्या कार्यकर्त्यांना मनधरणी सूचना याबाबत निवडणूक कार्यालयात माजी आमदार दिलीप माने, माजी उपसभापती सुरेश हसापुरे, गणेश वानकर, श्रीशैल नरोळे यांच्यासह अन्य नेतेमंडळी ठाण मांडून होती. अर्ज माघारी घेणाऱ्यांमध्ये काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष बाळासाहेब शेळके, भीमाशंकर जमादार, सिद्धाराम हेले, लक्ष्मण भोसले यांच्यासह अन्य कार्यकर्त्यांनी माघार घेतली. दरम्यान राज्यात विक्रमी आर्थिक उलाढालीसाठी दुसऱ्या क्रमांकावर असणाऱ्या कृषी उत्पन्न बाजार समितीवर आपला झेंडा रोवावा यासाठी सत्ताधारी भाजप काँग्रेस नेतेमंडळींनी युती करत श्री सिद्धेश्वर शेतकरी विकास पॅनल स्थापित केलं आहे. तर या पॅनल विरोधात माजी सहकार मंत्री तथा आमदार सुभाष देशमुख यांनी श्री सिद्धेश्वर बाजार समिती परिवर्तन पॅनल तयार करून सत्ताधाऱ्यांसमोर कडवं आव्हान उभं केलं आहे. या निवडणुकीत 2 पॅनल आणि अपक्ष असे एकूण 70 उमेदवार रिंगणात आहेत. अशातच माजी सभापती तथा आमदार विजयकुमार देशमुख यांनी सत्ताधाऱ्यांची साथ सोडलेली आहे. आमदार विजयकुमार देशमुख आणि आमदार सुभाष देशमुख हे एकत्रित येत असल्यानं ही निवडणूक अधिक रंगतदार होणार आहे. दरम्यान श्री सिद्धेश्वर शेतकरी विकास पॅनलमधून माजी सभापती दिलीप माने, सुरेश हसापुरे, राजशेखर शिवदारे, गणेश वानकर, प्रथमेश पाटील यांच्यासह अन्य उमेदवारांचा समावेश आहे. तर दुसरीकडं आमदार सुभाष देशमुख यांच्या श्री सिद्धेश्वर शेतकरी परिवर्तन पॅनलमधून आमदार सुभाष देशमुख, त्यांचे सुपुत्र मनीष देशमुख, आप्पासाहेब पाटील, रामप्पा चिवडशेट्टी, धनेश अचलारे यांच्यासह अन्य दिग्गजांचा समावेश आहे. बाजार समितीच्या निवडणुकीत राज्याच्या सत्ताधारी विरोधात सत्ताधारी अशी लढत पाहायला मिळणार आहे. दरम्यान अर्ज माघारी घेण्याच्या शेवटच्या दिवशी जिल्हा उपनिबंधक किरण गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. निवडणूक निर्णयाधिकारी म्हणून जिल्हा उपनिबंधक किरण गायकवाड यांनी प्रत्येक टेबलवाईज आलेल्या अर्ज माघारीची माहिती घेत स्वतः जातीनं लक्ष ठेवून कामकाज केलं.